नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मी छोट्या बेबीचा फ्रॉक दाखवणार आहे, तीन महिन्याच्या बाळाचा. तर त्याचं माप आहे, छाती घेर हा तयार नऊ इंच आहे आणि उंची तयार त्याची सध्या साडेतेरा इंच आहे. तर त्याची आपण कटिंग पाहूयात. उंची आहे सहा आणि रुंदी आहे साडेदहा. तर हे गळा माप दोन इंचावर आणि मुंडा ते पण दोन इंचावर, मुंडा खोली आहे तीन इंचावर, असं मी कटिंग करून घेतलेला आहे हा पीस. तर त्याला आपल्याला त्या साईडली गोट पायपिंग लावायचं आहे. आणि हा जो घेर आहे, घेराचं माप पाहूयात आपण आता. तो आहे पंचवीस इंच आणि उंची आहे अकरा इंच. तर पहिल्यांदा सर्वप्रथम आपण घेराच्या चुन्या घेऊयात. दोन्ही घेराच्या आपल्या चुन्या घेऊन झालेल्या आहेत. आता आपला जो वरचे पीस आहेत दोन्ही, तर त्याला आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. टक्स घेतल्यानंतर आपल्याला गळ्याला पायपिंग करायची आहे. दोन्ही पीस समोरासमोरचे सा सेम सेम आहेत. पण बाहीच्या साईडला पण पायपिंग करतोय. पायपिंग करून तसेच आपल्याला वरती बेल्ट सोडायचे आहेत. दोन्ही पीस तयार आहेत. आपण आता त्याला घेर जोडणार आहोत.
घेर जोडून झालेला आपण असं खालची पट्टी आपण दुमडून घेत आहोत. ती कमी जास्त आपण आपल्या सोयीनुसार आपण करू शकतो. फ्रॉकची जेवढी लेंथ ठेवायची ते आपल्या सोयीनुसार आपण ठेवू शकतो. आपल्याला दोन्ही साईड साय साईडच्या शिलाई करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपला हा फ्रॉक तयार झालेला आहे. खूप सुंदर आणि छान दिसतोय. जरूर ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you.